गेली सत्तर वर्ष आम्ही इथे हा गणपती एकाच उपक्रम करतो आहोत. बरेच उपक्रम ह्या हे मंडळ ऑर्गनाईज करते आहे. म्हणजे चेंबूश्री आहे, त्याच्यानंतर एकांकिका स्पर्धा आहे. यावर्षी आम्ही आमची थीम घेतली आहे स्वामी समर्थांचा मठ. आता त्या थीमचं ओपनिंग आहे आणि त्या ओप त्या थीमचं ओपनिंग Chembur मठाचे गुरुजी विजय गुरुजी करणार आहेत. मंडळ बरेच उपक्रम इकडे राबवत आहे. मंडळ बऱ्याच प्रकारचे उपक्रम राबवत आहे. थोडक्यात सांगायचं झालं, कराटेचे उपक्रम इथे चालतात. तायक्वांडो म्हणून हा प्रकार आहे जो तो इकडे आम्ही गेली जवळजवळ एक वीस वर्ष आम्ही उपक्रम राबवत आहोत. बऱ्याच उपक्रम ज्यांना महिलांना सहभागी व्हायचं असेल त्यांनी सहभागी व्हावं. इकडे उपक्रम त्यांना त्यांच्यासाठी आपण डेमॉन्स्ट्रेशन्स किंवा म्हणतात ना हे स्वसंरक्षणाचे जे क्लास ते आपण चालवतो.
माझं नाव जीवन नागवेकर, मी Maharashtra ऐक्यवर्धक मंडळाचा उपाध्यक्ष आहे. या मंडळाची खासियत म्हणेन तर Maharashtra ऐक्यवर्धक मंडळ हे सत्तरावं वर्ष साजरं करते. सत्तर वर्ष Maharashtra ऐक्यवर्धक मंडळ असणे या वसाहतीसाठी, या वसाहतीमध्ये त्या काळात जेव्हा ही या वसाहतीची जी स्थापना आहे त्या स्थापनेनंतर जर कोणतं पहिलं असं मंडळ इथे स्थापन झालं असेल तर ते Maharashtra ऐक्यवर्धक मंडळ. Maharashtra ऐक्यवर्धक मंडळाची खासियत म्हणजे Maharashtra ऐक्यवर्धक मंडळ हे सर्व सर्व थरातील लोकांना एकत्र आणण्यासाठी त्या काळातल्या कार्यकर्त्यांनी स्थापन केलेलं मंडळ आहे. या मंडळामध्ये कुठल्याही पक्षीय राजकारण होत नाही. या मंडळामध्ये सर्व पक्षाचे सगळी कार्यकर्ते एकत्र येऊन काम करतात. या मंडळाने जसं सर्वांना एकत्र येण्यासाठी याची स्थापना केली तर त्यावेळेला ह्या परिसरातल्या लोकांसाठी काय काय करता येऊ शकतं त्या दृष्टिकोनातनं अनेक कामं केली आहेत. त्याची उदाहरणं आजही इथे आहेत. जसं मराठी माध्यमाची शाळा, ह्या परिसरामध्ये मराठी माध्यमाची सगळ्यात चांगल्या पद्धतीने चालणारी शाळा कोणती असेल तर Maharashtra ऐक्यवर्धक मंडळाची शाळा आहे. आजही ती मराठी माध्यमाची शाळा आम्ही टिकवून आहोत. सद्य परिस्थिती महाराष्ट्रातली, मुंबईतली तुम्ही बघाल तर मराठी माध्यमाची शाळा बंद होत चाललेल्या आहेत, तरीसुद्धा आमची शाळा अजूनही चालू आहे. आमच्या शाळेमध्ये चांगल्या पद्धतीने विद्यादानाचं कार्य केलं जातं, चांगला रिझल्ट लागतो, बरीच मुलं आजही तिथे शिकतायत. ती
आज सत्तर वर्षानंतर आज या वर्षी काय स्पेशल ठेवलेलं आहे?
सत्तर वर्ष आम्ही आजपर्यंत सामाजिक उपक्रम कसे राबवता येतील, राज नाट्य क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये कसं कार्य करता येईल ते बघत आलो. आतापर्यंत आम्ही कधी डेकोरेशन, बऱ्याच जणांचं असं मत असतं की डेकोरेशन कशाला करायला पाहिजे, हा पैसा इथे वापरता येईल, तिथे वापरता येईल. पण जसं जसं पिढी बदलत चालली आहे, जसं जसं लोकांचं राहणीमान बदलत चाललंय, त्यांनाही वाटायला लागलंय की नाही आपल्याला काहीतरी चांगलं दिसलं पाहिजे, चांगलं मिळालं पाहिजे. मग ठीक आहे, त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी डेकोरेशनवर आताची नवीन कार्यकर्त्यांच्या पिढीला असं वाटतं की नाही डेकोरेशनवर पण खर्च झाला पाहिजे. मग ठीक आहे, आपण डेकोरेशनवर खर्च करूया असं आमचे अध्यक्ष आप्पा पराडकरांना वाटलं आणि त्यांनी ठरवलं की नाही आपण ह्यावेळी डेकोरेशनवर जर मुलांची इच्छा आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे तर केलं पाहिजे. डेकोरेशन काय करायचं, मग काय करायचं तर त्याच्यातनं सुद्धा लोकांना काहीतरी त्याच्यातनं लोकांना काहीतरी मिळालं पाहिजे, त्यांना त्याच्यातनं काहीतरी सुबुद्धी मिळाली पाहिजे. आता सध्याचं जसं वातावरण आहे त्या वातावरणामध्ये खरंच प्रत्येकाला हा विचार करण्याची गरज आहे की आपण कसं राहिलं पाहिजे आणि आपण आपल्या परिसरातल्या दुर्बल किंवा काय म्हणतात लोअर लेवलच्या लोकांना कसा सपोर्ट केला पाहिजे. तर ते तेव्हाच शक्य होईल ज्या वेळेला तुम्ही स्वामी समर्थांची शिकवण मागे घेऊन चालाल, जेव्हा तुम्हाला स्वतःहून असं वाटेल की नाही आपल्याला असं राहिलं पाहिजे. म्हणून आम्ही आता तुम्ही जेव्हा बघाल तेव्हा तर आम्ही थीममध्ये नुसतंच मठ सादर करण्याचा प्रयत्न नाही केला आहे, तर स्वामींचे जे काही चांगले कोट्स आहेत जे प्रत्येकाने स्वतःचा विचार केला पाहिजे आणि आपण समाजासाठी कसं उपयोगी पडू ह्याचा विचार केला पाहिजे, त्यांनी स्वतःची वागणूक बदलली पाहिजे, तर ती त्यांना त्याची जाणीव होईल आतमध्ये गेल्यानंतर, असं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे.